हॅलो एव्हरीवन, Super Mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं मी घराची क्लिनिंग केली, सगळं नाही तुमच्याबरोबर शेअर केलं, थोडं थोडंसं शेअर केलं, फक्त हॉलमधल्याच क्लिप शेअर केल्या. आणि आज मी आंघोळीच्या आधी बाथरूम पूर्ण क्लीन केलं, पूर्ण म्हणजे पूर्ण खालून वरून टाईल, त्यानंतर खालून वरून म्हणजे खालीपासून तर वरपर्यंत बाथरूमचं सर्व टाईल, बाथरूममध्ये जे आंघोळीसाठी स्टूल आहे ते, बकेट, मग्गा, सगळे टॅप, कमोड, सगळं सगळं क्लीन केलं आंघोळीच्या आधी. आणि आंघोळ वगैरे झालेली आहे. आज आहे बुधवार, तर खाली भाज्यांचे शॉप लागले, तर आज जरा कॅश आहे तिच्यानेच भाज्या घेऊन येऊ म्हटलं, तर मी खाली चालली आता, भाज्या वगैरे घेऊन येते. प्रशांतजींच्या साईटवर आज पूजा आहे, तर ते डब्बा घेऊन नाही गेले, इवन ते ब्रेकफास्टही करून नाही गेले, सातलाच गेले. आणि मी इतकी थकली होती काल की मी लिटरली साडेआठपर्यंत मस्तपैकी झोपून राहिली. मी इतकं लेट कधी झोपत नाही, पण खूप थकली होती, त्याच्यामुळे लागली मला झोप गाठ. हो, एक तुम्हाला सांगायचंच राहिलं, सध्या माझ्याकडे झाडू पोछाला हाऊस हेल्पर आहे आणि प्रशांतजींनी मला वॉर्निंग दिली आहे बंद करायची नाही, परंतु त्या ताई येता सकाळी सहा वाजता, जो की माझा उठायचा टायमिंग सात आहे, पण त्या येता बेडरूमचा लाईट लावतो, आवाज होता, तर माझी झोप बरीच डिस्टर्ब होते. म्हणून मग प्रशांतजी गेले सातला, त्यानंतर मी आरामशीर झोपून राहिले, कारण त्यांनी ब्रेकफास्ट पण नाही केला. ते बोलले तिथे आहे ब्रेकफास्ट आम्हाला. लंचला ते बोलले मी घरी येणार आहे, तर मग लंच मला बनवायचा आहे अजून, अजून पूजा वगैरे पण बाकी आहे. पण मी आता दहा वाजले, म्हटलं चला आपण खालून भाज्या वगैरे घेऊन येऊ आणि मग भाज्या आणल्यानंतर मग देवपूजा करून नंतर आरामशीर स्वयंपाक करू. तर चला आता सर्वप्रथम खाली जाऊन भाज्या घेऊन येते, कारण आपल्या बायकांचं हे फार मोठं टेन्शन असतं की भाजी काय बनवायची, म्हणून त्या आणणं खूप गरजेचं आहे. तर भाज्या घेऊन येते. काल जेव्हा घराची क्लिनिंग केली, हॉलच्या बाहेर जे तोरण आहे आर्टिफिशियल फ्लावरचे, ते तोरण वगैरे सगळे धुतले, कारण की बरेच धूळ लागली होती त्यांना. तर मग मी ते आत्ता लावले, तर छान दिसतं एकदम असं नीट क्लीन मस्त. म्हणता ना घराची कळा अंगण सांगे, तर बाहेरपासून स्वच्छ असलं पाहिजे नाही का. सव्वा दहाच वाजले सकाळचे, परंतु इतकं प्रचंड ऊन असं वाटतं की म्हणता ना भर दुपार झाल्यासारखं फील होतं अक्षरशः, इतकी गरमी वाढली आहे. आणि हे बघा भाज्यांचे वगैरे शॉप लागले, आता मी भाज्या वगैरे घेते. पण ना मला आता एवढ्यामध्ये ना असं फील व्हायला लागलं की आपण इथे आर्टिफिशियल फ्लावर नाही, इंडोर रिअल प्लांट्स ठेवले पाहिजे. हे तोरण पण छान धुवून टाकलं, खूप धूळ झाली होती यांना, पाण्यात घातल्यानंतर कळलं ते इथे पूर्ण असे धूळ झालेली होती, छान धुवून काढले सगळे. आता कसं आठवड्यातनं दोनदा लागतं, त्याच्यामुळे खूप नसतं आणायच्या भाज्या. घरात फ्रूट्स होते तरी पण मग बनाना लागता म्हणून बनाना आणले. एवढ्याशा भाज्या ह्या तीनशे वीस रुपये. हिरवी मिरची आणली पावशेर. कढीपत्ता पण इथे दहा रुपयाला मिळतो, म्हणजे ठाण्याला फ्री मिळायचा, इथे नाही फ्री मिळत. आणि ही भेंडी आणली अर्धा किलो, सुट्टे नव्हते म्हणून एक ऑरेंज दहाचं त्यांनी माझ्या हातात देऊन दिलं की घेऊन जा मॅम, सुट्टे नाही येत असं.
कांदेही मी एक किलोच आणले, मागे घेतले होते पाच किलो बऱ्याच दिवसापूर्वी, ते आहेत अजून थोडेसे संपायला आले. लिंब मात्र लागतात आम्हाला भरपूर. त्यानंतर अद्रक भरपूर आणलं कारण प्रशांतजींना लागतं. ग्रीन टीमध्ये भरपूर आलं किसून टाकतं आणि हार्ट पेशंटसाठी चांगलंही आहे. आणि वालाच्या शेंगा, कसं डब्याला ह्या कोरड्या भाज्या, फ्लावर, वालाच्या शेंगा, भेंडी, म्हणजे कसं गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवारी तर डब्बा नसतो. तर एवढंसं तीनशे वीस रुपयामध्ये हे सगळं घेऊन आले. आणि मग मी विचार केला संपूर्ण घर, बाथरूम वगैरे वगैरे सगळं क्लीन केलं. तर देवाच्या मूर्ती आता आपण छान असं क्लीन करू. मूर्ती बऱ्याचदा अशा वातावरणामुळे, हवेमुळे खूप अशा काळपट होऊन जातात. आणि मूर्तीला कसं ते असं दागिने वगैरे, समजा देवीच्या मूर्ती किंवा गणपती बाप्पा, तर असं खूप नाजूक वर्क झालेलं असतं मूर्तींवर, तर ते क्लीन करताना फार अवघड जातं. परंतु देवाच्या मूर्ती छान केल्याच पाहिजे. तर ॲक्च्युली मला ते लिक्विड घ्यायचं आहे, मी खूपदा ठरवते ज्याच्याने ज्याच्यामध्ये फक्त मूर्ती अशी बुडवून बाहेर काढली की मूर्ती एकदम नवीसारखी होती, उचललं जातं इझिली, म्हणजे ते त्याला जॉईंट नाही आहे असं. तर मग ते पण काढून घेतलं, विशेष काही हे नाही, पुसून घेतलं पूर्ण असं सगळं पुसून घेते. आणि मग ॲज it is देव सगळे छान असे देवांना आंघोळ वगैरे घालून मध्ये ठेवून देईल. तर आता देव्हारा क्लीन करून घेते सगळं मी श इथे अशा पद्धतीने ठेवून घेतलं आहे. ते वाटीमध्ये मी दही घेतलंय, दह्याने मी सर्व मूर्तींना छान अशी आंघोळ घालून घेणार आहे. हे बघा, छान अशा मी सगळ्या मूर्ती ज्या आहेत त्या त्यांना छान असं आंघोळ घालून घेतलं. कोल्हापूरला महालक्ष्मीच्या मंदिरातून घेतलंय आणि ह्या ज्या आहे त्या अक्कलकोट स्वामी समर्थाचं. तर हे ना वातावरणामुळे खूप अशा काळपट होऊन जातात. त्यानंतर देवपूजेचे भांडे देखील घासून घेतलेले आहे, जे की वारंवार घासावे लागतात कारण पाण्याने खराब होतं आणि देवपूजेचे भांडे हे नेहमी स्वच्छ असले पाहिजे. आणि मी पूजेचं देवांचं आंघोळीचं पाणी यामध्ये नाही टाकत सिंकमध्ये, तर मी हे पाणी खाली जाऊन झाडांना टाकून येईल. आणि छान अशी माझी इथे पूजा करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. जसं की एक ताई पण बोलल्या की हो, फुलं नसली देवाला की अधुरी अधुरी वाटते पूजा. मी भाज्या घ्यायला जेव्हा खाली गेली तर फुलंही आणले होते आणि ते हॉलमध्ये मंदिराजवळच ठेवून दिले आणल्याबरोबर, कारण आमचे फुलवाले भाऊ त्यांना मी मेसेज करते परंतु त्यांना ना हिंदी समजत ना मला ते काही रिप्लाय करत, तर ते काय येत नाही, ती काही कल्पना नाही मला. पण चला खाली फुलं मिळाली तर मी घेऊन आली छान अशी फुलं. आणि भरपूर फुलं देतात वीस रुपयामध्ये, म्हणजे मी रेग्युलर वीसचे घेते पण याच्या अर्धेही ते फुलं नसतात. तर हे भरपूर फुलं होते. तर मी बघा तुळजाभवानी मातेच्या फोटोला असं वरती लावून दिलं. त्यानंतर इकडे जे शिवाजी महाराजांचा फोटो आहे, प्लस गणपती बाप्पांचा, ए गणपती बाप्पा नाही आपले हनुमानजी, त्यांनाही छोटंसं फूल ठेवलं. बरेच देव आहेत माझ्याकडे. आता म्हणतात की खूप देव नसावे, परंतु आता ते आम्ही नाही घेतले, ते आले कुठून ना कुठून. तर मग घरात जेवढे देव आहे त्यांची आपण पूजा केलीच पाहिजे नाही का. पुदिन्याची चटणी बनवते मी. इथे पुदिना जितका आहे तितकीच मी कोथिंबीर घेतली आहे, लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे.
आणि आलं घेतले, हिरवी मिरची घेतले आणि पॉटमध्ये मी जिरं आणि मीठ टाकून घेतले. हे सगळं पॉटमध्ये टाकेल आणि मग लिंबू त्याच्यामध्ये स्क्वीज करेल, पिळेल आणि ग्राइंड करून छान अशी मस्त ही चटणी करून घेते आता. आणि हे बघा, इथे मस्तपैकी छान आपली पुदिन्याची हिरवीगार चटणी बनवून तयार आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये जेव्हा आपण नुसती कोथिंबीर पुदिना टाकला तर तो दळला जात नाही, राईट? मग मी काय केलं, दोन चमचे दही पण टाकलं, ज्याच्याने छान अशी तुम्हाला जर अशी आपण काय म्हणतो त्याला खट्टी खट्टी आंबट आंबट टेस्ट पसंत असेल तर तुम्ही दही टाकू शकता. लिंबू पण टाका, दही पण टाका, नसेल आवडत तर एकच काहीतरी टाका आणि तेही नसेल आवडत तर डाळ्या, शेंगदाणे कशाचाही वापर करू शकता तुम्ही. आज मी रात्री ड्रायफ्रूट भिजवायला विसरून गेली, स्मूदी स्मूदी ज्याची आम्ही बनवतो, आणि प्रशांतजी विदाऊट ब्रेकफास्ट करताच गेले, परंतु मी ब्रेकफास्टला आज खाती आहे ओट्स, जे की मी आधी गरम पाण्यात भिजवले, नंतर गाईच्या दुधात शिजवले आणि शिजल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर त्यात मी जॅगरी पावडर ॲड केली आणि आता ते मी खाते, जे की खूप यमी आणि टेस्टी लागतं आणि मला आवडतं स्पेशली. आणि लंचला मी बनवली कांद्याची पात आणि नागलीची भाकरी. तर एक भाकरी आणि कांद्याची पात मी इथे घेतली आहे. हे आहे माझं लंच. आम्हाला दोघांना कांद्याची पातही खूप आवडते. आणि हे बघा पूर्ण हा काय म्हणूयात ट्रे, ओके ट्रे नाही आहे ॲक्च्युली, हे स्टोरेज म्हणून मी मागवलं होतं ॲमेझॉनमधून. हे सगळं जे यात जे सामान आहे सगळं मी नवीन मागवलं आहे. कर्लर आहे, तर हे अगारो कंपनीचं आहे, काहीतरी नऊशे एकोणतीस रुपयाचं आहे, नाईन हंड्रेड ट्वेंटी नाईन रुपीजचं. आणि मी ते ट्राय करून बघितलं तर छान कर्ल होतात त्याने. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी लिंक देईल, परंतु छान आहे ते. आणि हो, ते रिटर्न नाही होत. जर ते डॅमेज प्रोडक्ट आलं तर मग ते तुम्ही एक्सचेंज करून मागवू शकता, पण तो रिटर्न होत नाही, हे मात्र तितकंच खरं. बऱ्याच वर्षापासून मी जरी मेकअप करत असले परंतु स्वतःचा मेकअप मी असं आपलं हातावरती आपण असं घेतो ना, इथे फाउंडेशन घेऊनच मी मेकअप करत होते आणि त्यात काही प्रॉब्लेम होता असं नाही. फाउंडेशन मिक्स करण्याची ही प्लेट मागवली आहे. तर कुठलं आपल्याला समजा दोन टाईपचे फाउंडेशन मिक्स करून लावायचे असेल किंवा एकच लावायचं असेल तर आपण इझिली इथे घेऊन यूज करू शकतो. त्याच्यामध्ये ते मिक्स करण्यासाठी पण दिलेलं आहे, हे बघा, तर हे पण दिलेलं आहे. हे डिओड्रंट आहे ऑरिफ्लेमचा, तो मी पर्सनल यूजसाठी मागवला. त्यानंतर हे बघा, खूप सुंदर याच्यामध्ये ग्लिटर कला ग्लिटर आय शॅडो आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. हे मास्कचे आहे hair pin, black hair pin, powder puff वगैरे, कॉम्पॅक्ट पावडर वगैरे लावायला हे तीन प्रकारचे मी पफ मागवले. त्यानंतर मेबलिनचा हा मस्कारा मागवला जो की छान आहे. त्यानंतर हेअरला कुठली हीट स्टूल वापरायच्या आधी हीट प्रोटेक्टर वापरायचं असतं, ज्याच्यामुळे आपले हेअर डॅमेज नाही व्हायला पाहिजे. तर मी हे हीट प्रोटेक्टर देखील मागवलं. हा सुद्धा एक छोटासा पफ मागवला. तुम्ही माझे नेहमीच व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला कल्पना असेल, माझा जो फाउंडेशनचा शेड आहे Maybelline Fit Me one one five, परंतु हा मी टू ट्वेंटी. आपल्या स्किन कॉम्प्लेक्शनच्या अकॉर्डिंग आपण फाउंडेशन वापरलं पाहिजे. तर हे माझं स्किन कॉम्प्लेक्शनचं नाही आहे, मी टू ट्वेंटी शेड मागवला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर न्यू ब्युटी ब्लेंडर, फेसेस कॅनेडाची कॉम्पॅक्ट पावडर, गुलाबरी रोज ऑइल मिस्ट मी मागवलेलं आहे, जे की आपण आपल्या स्किनवर क्लीन केल्यानंतर स्प्रे करू शकतो. त्यानंतर एक अजून डिफरंट शेड ऑरिफ्लेमचा फाउंडेशन, ते देखील मी मागवलेलं आहे. का मागवले ते मी तुम्हाला सांगणार आहे एवढं सगळं. तर फर्स्ट टाइम मी लिप आणि चिक टिंट देखील मागवलेलं आहे. मी होलीच्या दिवशीचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, रेडी झाल्या झाल्या दाखवलं तर माझे असे गाल असे एकदम पिंकिश छान दिसत होते. तर हे टिंट मी लावलेलं होतं, यूज करून बघितलं कसं आहे. कंटोर स्टिक देखील मी मागवलेली आहे. लॅक्मेची ल्युमी क्रीम मेकअपसाठी ती देखील मागवलेली आहे. फेस वॉश हे तर माझं पर्सनल यूजसाठी मागवलं आहे मी. तर लॅक्मे आयकॉनिक काजल पेन्सिल, त्यानंतर hair setting spray, black U pins, त्यानंतर अजून हे एक लॉंग लास्टिंग स्विस ब्युटीचं डीप ब्लॅक काजल. तर एवढे सगळे प्रोडक्ट मी का मागवले ते मी तुम्हाला सांगते. तर ॲक्च्युली मी इथे एक Bridal Makeup घेतलेला होता, आजच ते लग्न होतं, परंतु दुर्दैवाने नवरदेवाच्या फॅमिलीमध्ये काहीतरी सॅड घटना घडली, त्यामुळे आता लग्न पोस्टपोन होणार आहे. अदरवाईज मला आज Bridal Makeup करायचा होता. काल एंगेजमेंट होती, काल रात्री सो इथे सोसायटीमध्येच क्लब हाऊसमध्येच होणार होतं एंगेजमेंट आणि लग्न देखील इथेच होणार होतं. खूप मोठं क्लब हाऊसमध्ये आहे फंक्शन हॉल. तर कालचा मला माझा एंगेजमेंट मेकअप होता नवरीचा, ब्राईडचा, आणि आजचा लग्नाचा मेकअप होता. तर इकडे लग्न सकाळी सकाळी होता, तर सकाळी सव्वा आठचं लग्नाचं टायमिंग होतं, पण नवरीला सहाला रेडी होऊन जायचं होतं आणि चारपासून आम्ही सुरुवात करणार होतो. चार साडेचारला मी तिला बोलवलेलं होतं, परंतु असं काहीतरी घडल्यामुळे आता ते लग्न थोडं पोस्टपोन झालं. तर त्या लग नवरीचा मेकअप करायचा आता माझ्याकडे ॲक्च्युली त्यांनी जेव्हा मला मेकअप माझ्याकडे बुक केला तेव्हा ते जेव्हा आले होते तर माझ्याकडचं मेकअप प्रोडक्ट त्यांनी मागितले, कारण आता मी काय प्रोफेशनल सलॉन घेऊन नाही बसली, तर त्यांनी बोललं की तुमचे प्रोडक्ट मला बघायचे बुवा नवरीने. तर मी माझे सगळे प्रोडक्ट दाखवले. ऑलरेडी माझ्याकडे सगळं होतं आणि मोस्टली ब्रँडेड होतं, लॅक्मेचं वगैरे, लॅक्मेचं तर ऑल रेंज होती सगळंच. तर मग ते तिने बघितलं होतं. तर माझ्याकडे का यातलं काही मागवलंही नसतं तरी ब्राईडचा मेकअप होईल एवढ्या सगळ्या वस्तू माझ्याकडे ऑलरेडी होत्या. परंतु मी असा विचार केला की नाही बुवा, माणूस एकदाच नवरी बनतं जीवनामध्ये, तर कुठलंच असं मेकअपमध्ये माझ्या वतीने काहीच कमी नाही राहिलं पाहिजे. नाही नाही हे मागवू ते मागवू, एकाच दिवशी नाही, मला जसं जसं जे आठवायचं मी ऑर्डर करायची. जवळजवळ पाच एक हजारच्या या वस्तू मी ऑर्डर केल्या. आणि काल परवाच घडली ती घटना, माहीत नाही जेव्हा कधी आता कधी धरतात वगैरे, तर त्यासाठी मी हे सगळं मागवलेलं होतं. मी प्रत्येक वस्तू दाखवत नाही बसली तुम्हाला. जर यातली कुठली वस्तू कशी आहे जाणून घ्यायची आहे किंवा तुम्ही जर मला कमेंट केले की त्या सगळ्या वस्तूचा रिव्ह्यू कर तर मी करेल. तर ही सगळी मी शॉपिंग केली होती ब्राईडच्या मेकअपसाठी. तर चला, I hope की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.